अचानक त्रिशाला जाग आली. कोणीतरी बोलत होते. तिने कानोसा घेतला. तो आवाज बाहेरच्या वरांड्यातून येत होता. तिने तो आवाज ओळखला. बाहेर मकरंद फोनवर कोणाशी तरी बोलत होता. तिने खिडकीच्या फटीला कान लावला. ओरडू नका, बीपी वाढेल. स्पष्टच सांगतो, मी तिला किडनॅप केलंय. तो तिच्या पप्पांशीच बोलत होता. क्षणाक्षणाला तिचे डोळे विस्फारत होते. काही क्षण तिला आपल्या कानावर विश्वासच बसेना. मॅकने आपल्याला किडनॅप केलंय? आणि कसली मवाली छाप भाषा. काय तर म्हणे सुंदर रतीसमोर. शी, अनबिलिव्हेबल. हा हा मकरंदच. कशासाठी? पैशांसाठीच. 2 दिवसांनी 4-2 कोटी मागणार पप्पांना. श्रीमंत बापाची पोरगी फसवायची आणि इझी मनी मिळवायचा. सगळंच हिडीस, घाणेरडं. तिने स्वतःला सावरलं. आता तिच्या लक्षात येऊ लागलं, हे सगळं प्री प्लॅन होतं. ते लाँग ड्राईव्ह ठरलेले, बाईकचा ब्रेक फेल खोटं. बापरे, रेंज मिळत नाही म्हणत होता आणि आता बरी रेंज सापडली. येथे आलो त्यावेळेस सखाराम ओळखीचे हसतोय असं वाटले. ते खरेच होतं. माझा मोबाईल विसरलो म्हणून त्याने आपल्याजवळचे संपर्काचे साधनच हस्तगत केले होते. आणि मग त्याचे ते प्रेम. कोणते प्रेम? प्रेम बीम झूट, तोच सांगत होता. आपण मात्र त्याच्या सॉफिस्टिकेटेड वागण्याला भुललो. लाखभर वेळेला तरी त्याला लव यू म्हणाली असेल. त्याने मात्र नेहमीच त्रिशा म्हणून संबोधलं. प्रेमाचे नावही कधी काढले नाही. आणि मी पप्पांना या दुष्टाला जावई करून घेण्यासाठी भांडले. याला अशी नाही सोडणार. माझ्या प्रेमाचा अभद्र फायदा घेणाऱ्याला शासन झालेच पाहिजे. त्यासाठी आधी आपल्याला या नीच माणसाच्या तावडीतून सुटलं पाहिजे. तिचा राग उफाळत होता. तिने अंगावरची त्याची लुंगी त्वेषाने भिरकावून दिली. चाहूल लागू न देता तिने दार उघडण्याचा प्रयत्न केला. ते बाहेरून बंद होते. असणारच. तिला आत कोंडून ठेवायचे होते ना. ती किचनमध्ये आली. किचन ओट्यावर लागूनच एक लाकडी पट्ट्या मारलेली खिडकी होती.
त्या पट्ट्या उन्हापावसाने कुजून जीर्ण झाल्या होत्या. तिने आजूबाजूला पाहिले. एक जुना किचन नाईफ ओट्यावर दिसला. त्याने त्या पट्ट्या कापण्याचा प्रयत्न केला, पण जमेना. शेवटी थोड्याशा हाताच्या दाबाने दोन पट्ट्या मोडल्या. तिचे काम सोपे झाले. काही मिनिटातच तिने ओट्यावर उभी राहून बाहेर उडी घेतली. ती अलगद बाहेरच्या गवतात पडली. हाती सुरी तशीच होती. ती गेस्ट हाऊसला वळसा घालून वरांड्याच्या जवळ आली. तो बेशरम बाहेर बाजेवर निवांत झोपला होता. त्याच्या उशाखालून तिचा मोबाईल, त्याचे पाकीट आणि ती पॉकेटबुकच्या आकाराची डायरी अर्धवट बाहेर आलेली दिसत होती. बाहेर अंगणात त्याची बाईक झोपल्यासारखी मान टाकून उभी होती. पाकिटातून बाईकची चावी काढताना तिने त्याला बरेचदा पाहिले होतं. पाकीट, चावी आणि बाईक याचे गणित मनाने केव्हाच पक्के केले. ती सावकाश त्याच्या बाजेकडे सरकली. पाकिटाला हात घातला. त्या धक्क्याने ती डायरी आणि मोबाईल खाली पडला. त्या आवाजाने ती घाबरली. तो नक्की उठून बसणार. त्याने कूस बदलली. तिला हाती सुरी असल्याचे जाणवले. तिने त्वेषाने ती सुरी त्याच्या बरगडीत घुसपटली. हलकट. दोनदा, तीनदा. तो त्रिशा म्हणून अस्पष्ट ओरडला आणि बाजेखाली पडला. ती डोळे फाडून ते दृश्य पाहत होती, पण क्षणभरच. तिने झटक्यात खाली पडलेला मोबाईल आणि त्यासोबत हाती लागलेली डायरी रक्ताळलेल्या हाताने पॅन्टच्या हिप पॉकेटमध्ये कोंबली. त्याच्या पाकिटातून बाईकची चावी काढली. पळत अंगणात ठेवलेल्या गाडीवर टांग टाकून हँडलवरचे हेल्मेट डोक्यावर घातले. किल्लीने गाडी ऑन करून स्टार्टचे बटण अंगठ्याने दाबणार, तेवढ्यात प्रखर प्रकाशझोताने तिचे डोळे दिपले. Hands up, police. Me inspector Raghav, तेथेच थांब. दरडावणीचा आदेश कानी पडला. समोर पोलिसांची गाडी अस्पष्ट दिसत होती. त्याच्या मागे पण एक काळी गाडी होती. ती तिच्या ओळखीची होती. तिच्या दारातून एक पांढरा सूट घातलेला माणूस उतरत होता. पप्पा.
त्रिशाने डोक्यावरचे हेल्मेट फेकून दिले. ती धावत जाऊन तिच्या पप्पांच्या गळ्याला पडून रडू लागली. रडता रडता तिने मकरंदच्या बाजेकडे निर्देश केला आणि तिची शुद्ध हरवली. इन्स्पेक्टर राघव मकरंदकडे धावला. त्रिशाला गाडीत बसवून दामोदर त्रिशाचे पप्पा राघवकडे आले. सर, पल्स वीक आहे. कोणीतरी याला भोसकलंय. किचनची सुरी जवळच पडली. इन्स्पेक्टर राघव म्हणाला. राघव, मी तुझ्या गिल साहेबांशी बोलतो. तू या हरामखोर माणसाला डॉक्टर मेहतांच्या हॉस्पिटलला घेऊन जा. हात जोडून तुला एक विनंती आहे. हे प्रकरण सध्या तरी तुझ्या पोलिसी कक्षेबाहेरच ठेव. माझ्यापेक्षा या पोरीच्या भवितव्यासाठी. प्लीज. हा जगला मेला तर काय करायचं ते उद्या गिलच्या समक्ष. राघवनं मकरंदच्याच चादरीने त्याचे पोट बांधले आणि ते 80 किलोचे ओझे अलगद खांद्यावर घेऊन पोलीस जीपच्या मागे टाकले आणि डॉक्टर मेहतांच्या हॉस्पिटलकडे निघाला. तो हॉस्पिटलला पोचला तेव्हा दस्तूरखुद्द डॉक्टर मेहता गेटवर उभे होते. नाहीतर या बाबाच्या अपॉइंटमेंट चार चार दिवस मिळत नसे. सकाळी 11पर्यंत त्रिशा झोपून होती. ती फ्रेश होऊन ब्रेकफास्टसाठी आली तेव्हा दामोदर नाश्ता उरकून फोनवर बोलत होते. Thanks Mehta. मी पोलीस सुपरिटेंडंट गिल आणि इन्स्पेक्टर राघव यांच्याशी बोललोय. तुला पोलिसांचा त्रास होणार नाही. बरं, कसा आहे तो बास्टर्ड? ओके. मरू देऊ नकोस त्याला. त्याचे काय करायचंय ते मी करीन. माझ्या पोरीकडे वाकडी नजर करून पाहणाऱ्याला मृत्यूसुद्धा या दामोदरपासून वाचवू शकणार नाही. आणि हो, तुझ्या त्या चॅरिटी ट्रस्टला दामोदरकडून काहीतरी पाठवतो. आहे माझ्या लक्षात. बाय. Are you okay बेटा? काल तू शॉकमध्ये होतीस, काही बोललो नाही. त्याने तुला काही? फोन कट करून दामोदरांनी आपला मोहरा त्रिशाकडे वळवला. किती मलूल दिसतंय माझं लेकरू. नाही, मला काही झालेलं नाही. पण मॅकनं असं करायला नको होतं. आता नो मॅक. त्या नालायकाचं नाव या घरात नको.
पण पप्पा, मी तुम्हाला कशी सापडले? राघवने तुझा फोन ट्रेस केला. पप्पा, अजून माझा गिडीनेस कमी होत नाहीये. मी थोडी अजून झोपते. आणि हो, मी ऑफिसला जातोय. तू वेळेवर लंच घे, आराम कर. मीटिंग आहेत दोन, त्या उरकून रात्री 10पर्यंत परतेन. काही वाटलं तर फोन कर. आणि नो मॅक. त्याचा विचारही करू नकोस. एक वाईट स्वप्न समजून विसरून जा. त्रिशा काहीच न बोलता आपल्या रूमकडे वळली. म्हणे वाईट स्वप्न समजून विसरून जा. इतकं सोपं असतं का ते? लंच, त्यानंतर झोप झाल्यावर त्रिशाला बरीच हुशारी वाटत होती. वेळ जाण्यासाठी तिने समोर पडलेला मोबाईल उचलला. कालचे फोटो पाहत होती. किती आनंदी दिसत होती ती त्या फोटोत. आणि आनंदाचे सुद्धा किती मूड्स. किती सुंदर क्लिक केलेत मॅकने. हाडाच्या कलावंताची नजरच और असते. पण तो कमनशिबी. क्षुल्लक कारणासाठी त्यानं माझा वापर केला. त्याहीपेक्षा निरागस प्रेमाचा विश्वासघात केला. मूर्ख. तिने रागाने मोबाईल बेडवर फेकून दिला. कितीही नको म्हटलं तरी मकरंद तिच्या डोक्यातून जात नव्हता. समोरच्या टेबलवर पडलेली मकरंदची ती लेदर कव्हरची डायरी तिने उचलली. त्यावर अजूनही त्याच्या रक्ताचे अस्पष्ट डाग होते. डोक्याखाली उशी घेऊन तिने ती डायरी चाळायला सुरुवात केली. बरेच जागी तिच्या डोळ्यांचे, ओठांचे, चेहऱ्याचे, गॉगलवाले, हसत असतानाचे असे बरेच स्केचेस होते. त्यांच्या खाली आजची त्रिशा असं काहीसं कॅप्शन होतं. गेल्या 4-6 महिन्यात एकही दिवस तिच्या उल्लेखाशिवाय गेला नव्हता. डायरी ही लिहिणाऱ्याच्या मनाचे प्रतिबिंब असते. कोठेही तिच्याबद्दल हिडीस भावना व्यक्त केलेली नव्हती. मग त्रिशा खूप जवळची असल्यासारखी वाटते असे काही ठिकाणी लिहिले होते. म्हणजे त्याला आपल्याबद्दल प्रेम नसले तरी सॉफ्ट कॉर्नर जरूर होता. तर कशावरून? खरे तर त्याला पैसा आणि ती दोन्ही विनासायास मिळवता आले असते. मग हे किडनॅपिंगचे नाटक कशासाठी? फक्त पप्पांसाठी?
कदाचित असेही असेल. म्हणून तर आपल्याला किंचितही कल्पना न देता त्याने हळुवारपणे हे नाटक केलं. त्याची ओळख झाल्यापासून त्याने त्याची मर्यादा कधीच ओलांडली नव्हती. मग तो पप्पांशी बोलताना इतके वाईट का बोलत होता? कदाचित पप्पांना त्याला फक्त त्यांच्या कृत्याच्या परिणामाची जाणीव करून द्यायची असेल. तिचं आंधळं मन मकरंदचीच बाजू घेत होतं. हे सर्व विचार मेंदूने बाजूला सारले. तिने शेवटचं पान म्हणजे कालची 10 डिसेंबरची नोंद वाचायला घेतली. आज शेवटी सगळे माझ्या मनाप्रमाणेच घडले. तरी मला गिल्टीच का वाटतंय माहीत नाही. त्रिशा म्हणते तेच खरं आहे. सुडाच्या प्रवासाचा अंत सर्वनाशात होतो. मलाही पटतंय. सकाळी तर किती पोटतिडकीने आणि ठामपणे म्हणाली, अन मी तुला त्या मार्गावर जाऊ देणार नाही. त्या क्षणी तिला माहीत नव्हते की तिच्याच पप्पांमुळे माझ्या बाबांना हे जग सोडून जावं लागलं. याच माणसाची पोरगी माझ्या सूडभावनेला प्रेमाने जिंकायला निघाली. अख्ख्या जगात अशी प्रेयसी नसेल. आज अख्खा दिवस तिच्यासोबत होतो. माझी सोलमेट मला मिळाली याची मला खात्री पटली. मी खरंच तिच्या प्रेमात पडलोय. हे पैशांचं किंवा शरीराचं आकर्षण नाही. I love you Trisha. तुला यापुढे अंधारात ठेवणार नाही. या क्षणापर्यंत झालं ते झाले. आज रात्री तुझ्या पप्पांना त्यांच्या चुकीची जाणीव मात्र करून देणार आहे. उद्या सकाळी तुला तुझ्या घरी सुखरूप पोहोचवणार आहे. त्यापूर्वी तुला सर्व खुलासा करीन. तू देशील ती शिक्षा मान्य करीन. या उपर क्षमा केलीस तर ठीक, नाहीतर हे शहर सोडून गावी निघून जाईल. त्रिशाचा मॅक. Really love Trisha. त्रिशाच्या डोळ्यातील पाण्याने उशी भिजली होती. प्रेमाच्या शक्तीचा तो विजय होता. त्रिशाचे प्रेम जिंकले होते. एका सुडाची आग विझली होती. नवीन प्रेमाचा अंकुर विश्वासाच्या जगात डोकावू पाहत होता.
त्रिशा रात्री 8च्या सुमारास डॉ. मेहतांच्या हॉस्पिटलच्या चौथ्या मजल्यावरील स्पेशल रूमच्या दारात उभी होती. पलंगावर मकरंद नाकातोंडात असंख्य नळ्या घालून पडला होता. त्याच्या बोटावर 4 बोट जाडीचे पांढरे बँडेज बांधले होते. त्यावर रक्ताचा एक डाग पसरलेला होता. जवळच्या मॉनिटरवर अगम्य ग्राफ, आकडे निर्जीवपणे हालचाल करत होते. तिला भडभडून आले. आपणच त्याच्या या अवस्थेला कारणीभूत आहोत. त्याची टोचन मनाला बेचैन करून गेली. कसा आहे? तिने नर्सला विचारले. खूप रक्त गेले. आम्ही 2 बाटल्या लावल्या. जखम खोलवर झाली. हृदय थोडक्यात बचावलं, नाहीतर स्पॉटवरच गेला असता. अजून क्रिटिकल आहे. केव्हा कोमात जाईल ठाऊक नाही. मॅक, सॉरी, त्रिशा पुटपुटली. त्याच्या पापण्यांची थोडी हालचाल झाली. मॉनिटरवरील ग्राफ ॲक्टिव्ह झाला. नर्स डॉक्टरांना बोलवायला पळाली. मकरंदने मोठ्या कष्टाने पापण्या उचलल्या. समोर त्रिशा दिसत होती. म्हणजे अजून तिचं स्वप्नच चालू आहे का? पण नाही, स्वप्नातली त्रिशा हसत खेळत असते. समोरची त्रिशा गंभीर दिसते आणि तिचे डोळे पण सुजल्यासारखे दिसत आहेत. खूप रडलेली दिसते. हे स्वप्न नाही, सत्य आहे. आणि हे काय, तिच्या हातात माझी डायरी. गॉड thanks, माझ्या भावना तिच्यापर्यंत पोचवल्याबद्दल. त्याने डोळ्यांनीच खूण करून तिला जवळ बोलावले. ती त्याच्या जवळ गेली. तो काहीतरी पुटपुटत होता, काही सांगू पाहत होता. तिने त्याच्या ओठांजवळ कान नेला. I love you Trisha. त्याने पुन्हा डोळे मिटले. त्याच्या चेहऱ्यावर कमालीची प्रसन्नता होती. तेवढ्यात डॉक्टर मेहता घाईघाईत आले. मॉनिटरवर नजर टाकून पुटपुटले, मिरॅकल, सिम्पली मिरॅकल. त्यांनी मकरंदची नाडी तपासली आणि समाधानाने मान डोलावली. Now perfectly out of danger. आता पुन्हा पप्पांना कन्व्हिन्स कसे करायचे या विचारात बराच वेळ त्रिशा तेथेच बसून राहिली.